आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. निसर्गानं आपल्याला भरभरून दिलेला आहे. निसर्ग सुंदर आहे. मानवासाठी, प- व- पशुपक्षासाठी, वन्यजीवासाठी देखील एक एक प- चांगली पर्वणी म्हणून आपल्याला एक निसर्गानं दिलेलं ही देणगी आहे. निसर्ग सुंदर आहे, परंतु दुसरी बाजू अशीही आहे का वेळोवेळी त्याचं रो रौद्र रूपही आपल्याला पाहायला मिळतं. कुठंतरी या गोष्टी संदर्भामध्ये आपल्याला लक्ष देणे गरजेचं आहे. जोपर्यंत निसर्गाच्या चक्रामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही तोपर्यंत निसर्ग आपल्यासाठी पोषक आहे, सुंदर आहे आणि मानव जीवनाच्या, वन्यजीवाच्या आणि सर्व पशुपक्ष्यांच्या दृष्टिकोनातून एक पालनकर्ता म्हणून त्याची भूमिका निभवत असते. हल्ली झालेल्या घटना आपल्याला लक्षात येईल की निसर्ग आपल्या चक्राप्रमाणे काम करीत आहे, परंतु कुठंतरी मानवाचं आपलं एक अतिक्रमण त्यांच्या क्षेत्रामध्ये झाल्यामुळं कुठं ना कुठं एक त्यामध्ये एक रौद्र रूप आपल्याला पाहायला मिळतं, नुकसान झाल्याचं दिसून येतं. करिता या एपिसोडचा एवढाच आमचा उद्देश आहे की निसर्गाचा आनंद घेताना, मानवी जीवनासाठी आपल्याला कल्याणकारी करून घेत असताना निसर्गालाही जपणं कुठंतरी आवश्यक आहे. आजच्या भटकंतीमध्ये आम्ही दाखवत आहोत वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यातील एक रतनवाडी गाव आहे. मानोरा तालुक्यामधील वास्तविक हा दिग्रस पासूनही जवळ येते आणि पुसद पासूनही जवळ येते आणि मानोऱ्यापासूनही जवळ येते. अत्यंत देखणं, निसर्गरम्य, निसर्गाने एकदम हिरवळीने दाटलेला परिसर आहे. सध्या हा परिसर रतनवाडी धरणाच्यामुळं अजूनच जास्त आकर्षक बनलेला आहे. या धरणा धरणाच्या समोरील भाग असलेला हा धबधबा सध्या ओसंडून वाहत आहे. या धबधब्याच्या मागील बाजूला जे आहे धरण आहे, त्याच्या मागची बाजू जरी आपण पाहिली तर अत्यंत देखणी आणि सुंदर आहे. या ठिकाणी येताना एवढंच मात्र लक्षात ठेवा, निसर्गाला कोणतंही आपल्यापासून धोका होणार नाही, वन्यजीवाला कोणतंही नुकसान होणार नाही आणि आपल्या जीवित्वालाही कोणती हानी होणार नाही, या गोष्टीचे मात्र लक्ष असू द्या. सध्या या ठिकाणचा हा धबधबा हौशी लोकांना, पर्यटकांना, निसर्गप्रेमींना खुणावतो आहे. रतनवाडी धरणाचा हा परिसर आपण पाहू शकता. निसर्गाने नटलेला परिसर आहे. पर्वतरांगेच्या अगदी मध्यभागामध्ये या धरणाचं अस्तित्व आपल्याला पाहायला मिळते. जेव्हा पर्जन्यवृष्टी चांगली होते आणि हा धरण तुडुंब भरून जातो, त्याच्यानंतर रतनवाडी धबधबा आपल्या पूर्ण निसर्ग सौंदर्यासह, खळखळाटासह वाहायला सुरुवात करतो. हा परिसर सध्या हिरवळीनं दाटलेला आहे आणि याच भागाने धरणाचं पाणी ओव्हरफ्लो होऊन धबधब्याचं स्वरूप त्याला प्राप्त होते. शक्यतोवर आपल्याला या ठिकाणी जर यायचे झाल्यास आपले मित्रमंडळी सोबत असणे असले तर फारच छान आणि पिकनिकसाठी देखील हा एकदम सुंदर परिसर आहे. हे वन विभागाची या ठिकाणी नर्सरी देखील आहे. हा धबधब्याचा पुढील भाग पाहू शकता आपण. पर्यटक आणि हौशी लोक या ठिकाणी येत असतात धबधबा पाहण्यासाठी. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. या ठिकाणचा हा धबधबा हौशी लोकांना, पर्यटकांना, निसर्गप्रेमींना खुणावतो आहे. नक्कीच एक वेळा भेट द्यायला काहीच हरकत नाही.